माझा कोड क्रमांक आहे एकशे पाच. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आक्रोश. तांबडं फुटल्यापासून दिस मावळूस तर मर मर मरायचं. तांबडं फुटल्यापासून दिस दिसभर मर मर मरायचं. राब राब राबलं तरी पोट नाही भरायचं. तुम्हीच सांगा माय बाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं? तुम्हीच सांगा माय बाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं? लेकरं बाळ खोपटावर, बाया बापडं रानामंदी. लेकरं बाळ खोपटावर, बाया बापडं रानामंदी. आयुष्याशी झुंज देते दुःख साठवून काळजामंदी. झोमणाऱ्या वाऱ्या संग अंगात कापडं भरायचं. झोमणाऱ्या वाऱ्या संग अंगात कापडं भरायचं. आल्याली समधी मजुरी दवाखान्याच्या डोंगरावर सारायचं. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं, कसा जलम करायचं? होय, आम्हीच कंत्राटी कामगार, गरीब शेतमजूर. होय, आम्हीच कंत्राटी कामगार, गरीब शेतमजूर. मिळेल त्या मजुरी जी सरकार जी हुजूर. जुन्या पाण्या कपड्यावर सेंटरिंगसाठी फिरायचं. सर्पाच्या सानिध्यात गुरांना चारा पाणी करायचं. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं? उघड्या बोडक्या माळ रानावर सप्तरंग उडवायचं. उघड्या बोडक्या माळ रानावर सप्तरंग उडवायचं. गगनचुंबी अपार्टमेंट अपार्टमेंट उभारून सुंदर शहर घडवायचं. अर्थशास्त्राचा अंक गणित आम्हीच तर सोडवायचं. अन्न वस्त्र निवाऱ्यासाठी स्वतः मात्र झुरायचं. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं? तुम्हीच सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं? दारिद्र्य व गुलामी आमच्या नशिबाची कुंडली. दारिद्र्य व गुलामी आमच्या नशिबाची कुंडली. विधानसभेच्या अधिवेशनात कुणीच नाही मांडली. कामगार कल्याण योजना मधल्यामध्ये सांडली. जयघोषचा नारा करीत राजकर्त्यांच्या मागणं फिरायचं. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं? पंख्याखालच्या कर्म कर्मचाऱ्यांना सातवा आयोग वेतनवाढ, आठवा आयोग वेतनवाढ. पंख्याखालच्या कर्मचाऱ्यांना सातवा आयोग वेतनवाढ, आठवा आयोग वेतनवाढ. शेतकऱ्यांची कर्ज कर्जमाफी झाली, ऊस दरवाढ. आम्ही कुणाचं घोडं मारलंय, कधी होणार पगारवाढ? मिळाली तर नाईन्टी, नाही तर घ्यायची हातबट्टी, आला दिस सारायचं. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं? तुम्ही सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं? असंघटित आमची शक्ती म्हणून सोकावलाय तो काळ. असंघटित आमची शक्ती म्हणून सोकावला तो काळ. महागाईच्या वरवंट्याखाली झालोय रक्तबंबाळ. दगडाच्या देवापुढे डोकं आपटून मरायचं की पिंजऱ्यातल्या पोपटासारखं रात आणि दिवस झुरायचं? तुम्हीच सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं, कसा जलम करायचं? रक्त गेले करपून, रक्त गेले करपून, सारा सुटलाय तो घाम. भीक नको हवे आता आम्हाला कष्टाचं ते दाम. परिवर्तन करू आता, निर्णय तो ठाम. आक्रोश हा दीन दुबळ्यांचा मना मनात पेरायचं. आक्रोश हा दीन दुबळ्यांचा मना जना मनात पेरायचं. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, आम्ही कसा जलम करायचं, आम्ही कसा जलम करायचं?
जय हिंद, जय महाराष्ट्र.